बऱ्याच दिवसापासून बंद असलेल्या व्यालिकवाल भागातील महालक्ष्मीच्या फ्लॅटमधून उग्र वास येत होता. सोसायटीतील लोकांना हा वास असह्य वाटू लागला होता. सोसायटीतील लोकांनी या घटनेची माहिती महालक्ष्मीची आई मीनादेवी यांना दिली. ही माहिती मिळाल्यावर महालक्ष्मीची आई मीनादेवी आणि महालक्ष्मीची मोठी बहीण लक्ष्मी एकवीस सप्टेंबर रोजी तिच्या घरी पोहोचल्या. घराचा दरवाजा उघडल्यानंतर भयंकर असा उग्र वास येऊ लागला. बेडरूम, किचन, बाथरूम या सर्व ठिकाणी बघितल्यानंतर त्यांना काहीच आढळलं नाही. मात्र फ्रीजमध्ये बऱ्याचशा माशा घोंगावत होत्या. मीनादेवीने फ्रीज उघडला असता त्यातून मानवी शरीराचे दोन तीन तुकडे खाली पडले. हा नजारा बघून माया लेकी दोघीही फ्लॅटमधून बाहेर पळून जातात आणि त्यांनी पोलिसांना फोन लावला. नमस्कार, मी प्रियांका चौगुले आपल्या सर्वांचं स्वागत करते कथानक या यूट्यूब चॅनलवरती आणि आज आपण पाहणार आहोत mahalaxmi fridge case. Mahalakshmi Das हिच्या मर्डरची ही माहिती कळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. एवढा भयंकर वास येत होता की पोलिसांना डबल मास्क लावून फ्लॅटमध्ये जावं लागलं. फ्रीजमधून शरीराचे सर्व तुकडे बाहेर काढण्यात आले. सर्व तुकडे वेगवेगळ्या पॉलिथिनच्या बॅगमध्ये भरण्यात आले. शरीराचे तब्बल एकोणसाठ तुकडे करून आरोपीने क्रूरपणाचा कळस गाठला होता. फ्लॅटमध्ये, बेडरूममध्ये, किचन, हॉल, बाथरूम या कोणत्याही ठिकाणी रक्ताचे डाग सापडले नाहीत. मारेकऱ्याने मोठ्या सफाईने सर्व रक्ताचे डाग साफ केले होते. पोलिसांनी लुमिनल नावाचे लिक्विड वापरून रक्ताचे डाग शोधण्याचा प्रयत्न केला. ल्युमिनलमुळे रक्त असलेला भाग निळा पडतो. महालक्ष्मीच्या आई व बहिणीकडून पुष्टी झाल्यानंतर ते सर्व शरीराचे भाग हे महालक्ष्मीचेच असल्याचं सिद्ध झालं. फ्रीजमधून काढण्यात आलेले महालक्ष्मीच्या शरीराचे तुकडे पुढील तपासणीसाठी न्यायवैद्यकीय प्रयोगशाळेत पाठवण्यात आले. या केसमध्ये पोलिसांनी तपास सुरू केला आणि सर्वप्रथम महालक्ष्मीचा बॅकग्राऊंड चेक केला. महालक्ष्मीचे कुटुंब पस्तीस वर्षांपूर्वी कामाच्या शोधात बेंगळुरूला आले होते. महालक्ष्मीची आई मीना देवी तर वडील चरण सिंग. चरण सिंगला चार मुलं होती. त्यातील दोन जुळ्या मुली लक्ष्मी आणि महालक्ष्मी आणि दोन मुलगे हुकुमत सिंग आणि नरेश. लक्ष्मीचं लग्न इम्रान बसुलासोबत झालं होतं आणि लक्ष्मीने लग्नानंतर आपलं नाव शाहिदा बसुला ठेवलं होतं. तर महालक्ष्मीचं लग्न हेमंता दास याच्यासोबत झालं होतं आणि त्यांना एक मुलगी पण होती. महालक्ष्मी आणि हेमंत दास यांचे वैवाहिक जीवन चांगले चालले नव्हते आणि ते एक वर्षापासून वेगळे राहत होते.
आता या केसमध्ये महालक्ष्मीचा पती हेमंत दास हा महालक्ष्मीपासून एक वर्षापासून दूर राहत होता. त्यामुळे पोलिसांनी तो आरोपी असू शकतो असं गृहीत धरलं. प्राईम सस्पेक्ट म्हणून हेमंत दास याला पोलिसांनी उचललं. पोलिसांना दिलेल्या जबाबात हेमंत दास म्हणाला की, आम्ही दोघे एक वर्षापासून वेगळे राहत आहोत. वेगळं झाल्यापासून पहिली चार महिने आमची मुलगी तिच्यासोबत राहत होती. मात्र मुलगीला सांभाळणं तिला अवघड जात असल्याने महालक्ष्मीने तिला माझ्याकडे पाठवले. गेल्या एक दीड वर्षापासून महालक्ष्मीचे कोणत्या तरी पुरुषासोबत प्रेमसंबंध आहेत. तिच्या या व्याभिचारिक वागण्याला मी कंटाळून तिला मी सोडून दिले आहे. महालक्ष्मी हेमंत दासपासून वेगळी झाल्यानंतर तिच्या आईजवळ एक दोन महिने राहिली. त्यानंतर तिने व्यालिकवाल येथे one B H K flat भाड्याने घेतला आणि तिथे ती राहू लागली. बँगलोरमधील एका मोठ्या मॉलमध्ये ती कामाला होती. सकाळी नऊ वाजता कामाला गेल्यानंतर संध्याकाळी दहा अकरा वाजता घरी येत होती आणि त्यामुळेच सोसायटीमधील कोणाच्याही सोबत तिचं ओळख नव्हती. सोसायटीतील लोकांना विचारपूस केली असता तिथे कळून आले की एक मुलगा तिच्यासोबत येत होता आणि तो तिच्या रूमवर पण येत होता. तो तिच्यासोबत काही दिवस राहायला देखील आलेला होता. पोलिसांच्या चौकशीत या सर्व गोष्टी समोर आल्या. पोलिसांनी महालक्ष्मीचे कॉल रेकॉर्ड चेक केले. पोलिसांनी महालक्ष्मीचे कॉल रेकॉर्ड चेक केले असता दोन नावं समोर आली. एक म्हणजे तिच्या कामावरील मॅनेजर मुक्तिरंजन रॉय आणि दुसरा म्हणजे अशरफ, जो की उत्तराखंडचा होता आणि बँगलोरमध्ये बार्बरचं काम करत होता. या दोन नावाच्या संदर्भात महालक्ष्मीचा नवरा हेमंत दास याच्याशी चर्चा केल्यानंतर पोलिसांना त्याने सांगितले की या दोघांच्या सोबतही महालक्ष्मीचे कॉन्टॅक्ट होते. मात्र अशरफशी चॅटिंग करताना बऱ्याच वेळा मी तिला पकडले होते आणि आमचं नातं तुटण्याचं कारणही हाच होता. अशरफची तक्रार मी पोलीस स्टेशनमध्ये केली. या उलट जाऊन महालक्ष्मीने माझ्यावरच मारहाणीची तक्रार करून मला पोलीस स्टेशनमध्ये नेले. या केसमध्ये एका धर्मातील मुलीचे दुसऱ्या धर्मातील मुलाशी असलेले प्रेमसंबंध, त्याच्यामुळे अलीकडेच घडलेल्या श्रद्धा आफताब मर्डर केसप्रमाणेच ही केस असल्यासारखं मीडियाला वाटलं. त्यामुळे या केसला मीडिया कव्हरेज खूप मोठ्या प्रमाणात भेटलं. आता हेमंत दास याच्या जबाबातील सर्व गोष्टी पाहिल्यानंतर पोलिसांना असं आढळून आलं की या सर्व गोष्टी सत्य आहे. त्यामुळे या केसमधून हेमंत दासला क्लीन चिट भेटली. आता इकडे पोलिसांनी अशरफची पण चौकशी चालू केली. चौकशी दरम्यान अशरफ सांगतो की हेमंत दासने माझ्याविरुद्ध पोलीस तक्रार केल्यापासून मी महालक्ष्मीचा नाद सोडला होता. त्याच्यानंतर महालक्ष्मीला मी भेटलो देखील नाही. पोलिसांनी अशरफचे कॉल रेकॉर्ड आणि लोकेशन चेक केले. त्याचे बोलणे खरे निघाले. त्यामुळे पोलिसांनी अशरफलाही आता या केसमधून क्लीन चिट दिली.
हेमंत दास आणि अशरफ या दोघांच्याही कडून कोणताही क्लू न मिळाल्यामुळे पोलिसांनी तिच्या कामाच्या ठिकाणी चौकशी करण्यास सुरुवात केली. तिथून कळाले की महालक्ष्मी दोन जूनपासून सुट्टीवर आहे. तिथे महालक्ष्मी संदर्भात आणखीन चौकशी केली असता तिथे कळाले की महालक्ष्मीच्या डिपार्टमेंटमध्ये काम करणारा दुसरा एक कर्मचारी दोन जूनपासून अद्यापपर्यंत कामावर आलेला नाही आणि या कर्मचाऱ्याचे नाव होते मुक्तिरंजन रॉय. आता पोलिसांनी मुक्तिरंजन रॉय याचे सी डी आर काढले. त्यातून पोलिसांना कळाले की महालक्ष्मी आणि मुक्तिरंजन रॉय यांच्या दोघांच्यात कॉल आणि एस एम एस मोठ्या प्रमाणात व्हायचे, म्हणजे दोघांच्यात जवळचे संबंध होते. मुक्तिरंजन रॉयच्या फोनवर फोन लावला असता तो स्विच ऑफ लागत होता. मग पोलिसांनी त्यांनी लास्ट डायल केलेल्या नंबरवरती फोन लावला. तो फोन स्मृतिरंजन रॉयचा निघाला, जो की मुक्तिरंजन रॉयचा भाऊ होता. आता पोलीस पूर्ण फोकस मुक्तिरंजन रॉयकडे करू लागले. महालक्ष्मी मर्डर केसमुळेच हे महालक्ष्मी आणि मुक्तिरंजन रॉय यांच्या रिलेशनमध्ये दडलेले होते हे पोलिसांना कळालं होतं. त्यामुळे पोलीस आता या रिलेशनच्या मुळापर्यंत पोहोचली. सहा महिन्यांपूर्वी या रिलेशनला सुरुवात झाली. दोघे एका मॉलमध्ये कामाला होते. सुरुवातीला मुक्तिरंजन रॉय महालक्ष्मी विवाहित आहे हे माहीत नव्हतं. काही कालावधीनंतर हे त्याला कळून सुद्धा दोघांच्यातील प्रेमसंबंध चालूच राहिले. बऱ्याच वेळा महालक्ष्मी मुक्तिरंजन रॉयकडून पैसे मागत होती आणि मुक्तिरंजन रॉयही त्याच्यावर खूप पैसे उडवायचा. त्याने तिला सोन्याची चैनही करून दिली होती. मुक्तिरंजन महालक्ष्मीच्या प्रेमात असल्यामुळे तो तिला कोणत्याही गोष्टीला नाही म्हणत नसायचा. कालांतराने महालक्ष्मीचा मुक्तिरंजनमधील इंटरेस्ट कमी होऊ लागला. तिची आश्रफशी जवळीक वाढू लागली. या गोष्टीला घेऊन दोघांच्यात खूप भांडणे होऊ लागली. भांडण झाल्यावर महालक्ष्मी त्याच्यावर हातही उचलायची. अशा वेळी तिला ठिकाणाचंही भान राहायचं नाही. ती सार्वजनिक ठिकाणीही त्याच्यावर हात उचलायची. मात्र अशी भांडणं झाल्यावर काही कालावधीनंतरच दोघांच्यात समजूतपणा पण व्हायचा, कारण मुक्तिरंजन रॉय तिच्यामध्ये इमोशनली अडकलेला होता. राहवतही नाही आणि सोडवतही नाही असं त्याची अवस्था झाली होती. एके दिवशी मुक्तिरंजन रॉय महालक्ष्मीला भेटण्यासाठी खूप प्रेशराईज करू लागल्यानंतर महालक्ष्मीने पोलिसात तक्रार केली. पोलिसांनी त्याला अटक करून खूप मारहाण केली आणि त्याच्याकडून सोडण्याच्या नावाखाली दहा हजार रुपये पण काढून घेतले.
त्या दिवशी तो पोलिसांच्या तावडीतून सुटला, पण त्याला महालक्ष्मीविषयी खूप चीड आली होती. दोन सप्टेंबरला तो महालक्ष्मीला भेटण्यासाठी खूप विनंती करतो आणि खूप विनंती केल्यानंतर महालक्ष्मी त्याला भेटण्यासाठी तयार होते. दोन सप्टेंबरच्या संध्याकाळी दोघेजण आपापसातली भांडणं मिटवण्याच्या उद्देशाने भेटतात. मात्र कालांतराने दोघांच्यातलं भांडण परत सुरू होतं. रागाच्या भरात मुक्तिरंजन रॉय तिच्या डोक्यात कुठल्या तरी जाड वस्तूने हल्ला करतो. तो एवढा रागाच्या भरात असतो की खाली पडल्यानंतर देखील तिचा जीव जाईपर्यंत तो तिचा गळा दाबतो. जवळच्या एका कटलरीत जाऊन तो एक धारदार कटर आणतो आणि तिच्या शरीराचे तो तब्बल एकोणसाठ तुकडे करतो. पहिल्यांदा तर त्याचा प्लॅन असतो की तिला एका सुटकेसमध्ये टाकून फेकून द्यायचं. मात्र तो एरिया एवढा गर्दीचा असतो की संध्याकाळी लेट नाईटपर्यंत सुद्धा लोक जागी असतात. तसेच त्याला सी सी टी व्हीचीही भीती होती. त्यामुळे तो हा प्लॅन कॅन्सल करून तिला फ्रीजमध्ये भरून ठेवतो. लूम रूम क्लीनरने सर्व रूम जी आहे ती साफ करतो आणि आसपासचा एरिया शांत झाल्यानंतर तो तिथून निघून जातो. त्याने विचार केला की पॉलिथिनमध्ये भरलेले एक एक बॅग त्याला नंतर फेकून देता येईल. मात्र मुक्तिरंजन रॉय हा काही प्रोफेशनल किलर नव्हता. त्याने जे केले ते रागाच्या भरात केले, पण आता मात्र त्याला ती गोष्ट आतून खाऊ लागली. या घटनेनंतर आतून हललेला मुक्तिरंजन रॉय त्याचा भाऊ स्मृतिरंजन रॉय, जो की बँगलोरमध्येच राहत असतो, याला भेटतो. झालेला सर्व प्रकार तो आपल्या भावाला सांगत त्याला सांगतो की महालक्ष्मीने आपल्याला कसं फसवलं. तिने जवळपास सात लाख रुपये आपल्याकडून घेतले, तसेच सोन्याची चेन सुद्धा घेतली. मला लाखो रुपयाला गंडा घालून सुद्धा ती दुसऱ्या पुरुषांच्या सोबत संबंध ठेवण्यास तयार होती. झालेली सर्व हकीकत सांगून तो ओडिसाला निघतो. ओडिसामधील बेहरामपूरमध्ये त्याचा भाऊ सत्यारंजन हा इंजिनिअरिंगची तयारी करत असतो. तो त्याच्या हॉस्टेलवर जातो. दोन दिवस तो त्याच्याजवळ राहतो. सत्यारंजनला कळते की आपला भाऊ कोणत्या तरी अडचणीत आहे आणि मेंटली डिस्टर्ब्ड आहे. सत्याने आपल्या भावाला विचारल्यानंतर त्यालाही तो सर्व गोष्टी सांगून टाकतो. चोवीस सप्टेंबरला संध्याकाळी तो आपल्या गावी भद्रकला पोहोचतो. संध्याकाळी जेवण झाल्यानंतर आईने त्याला विचारले की कोणता टेन्शन आहे का तुला? त्यानंतर तो सर्व गोष्टी आईला सांगू लागतो. आपण एवढा क्रूरपणे एखाद्याचा खून केला ह्या गोष्टीचं दुःख त्याला आतून खात असतं. दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंचवीस सप्टेंबरला आपल्या वडिलांची स्कूटी घेऊन तो शेताकडे निघून जातो. आपल्या खिशात एक चिठ्ठी ठेवतो.
त्यात त्याने आपले आणि महालक्ष्मीचे संबंध कसे होते याबद्दल लिहिलेलं होतं आणि तो स्वतःला संपवून घेतो. पोलिसांनी सांगितले आहे की ते लवकरच या प्रकरणात आरोपपत्र दाखल करतील. रॉयने तिचा मृतदेह कापण्यासाठी वापरलेलं शस्त्र अद्याप सापडलेलं नाही. परंतु बेंगळुरूमधील वॉलिकॉल मार्केटमध्ये घरगुती वापरासाठी वापरल्या जाणाऱ्या कटरचे छोटे दुकान चालवणाऱ्या एका महिलेला त्याचा फोटो दाखवण्यात आला, तेव्हा तिने त्याला ओळखले आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा आणि आपले व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.